नमस्कार, मी एका मुलाचा बाबा आहे. मला वाटतं की मुलाच्या आरोग्याची काळजी घेणं जितकं आवश्यक आहे तेवढंच त्याच्या शारीरिक आणि सामाजिक विकासाकडे लक्ष देणं सुद्धा. मी आज सल्ले घेऊन आलोय ज्यामुळे मुलांना समाजात मिसळायला मदत होऊ शकते. प्रत्येक आई बाबा आपल्या मुलासाठी सगळं चांगलं व्हावं अशी इच्छा करतात, हो ना? आम्हाला वाटतं की त्यांना भरपूर प्रेम आणि काळजी मिळावी, असं वातावरण मिळावं ज्यात ती योग्य रीतीने वाढतील. माझ्या मुलासाठी मी काही पद्धती अनुसरल्या जेणेकरून उत्तम सामाजिक आणि शारीरिक विकासात त्याची मदत करता येईल. जसं की नेहमी प्रयत्न करतो की माझ्या मुलासोबत खूप बोलेन, यामुळे त्याच्या भाषेसाठी खूप मदत मिळाली. ते आपल्या आजूबाजूच्या अनेक गोष्टी ओळखू लागला आहे. आता तुम्ही म्हणाल काय बोलता, तर घ्या तेही सांगतो. मी त्याला भरवताना फळं आणि भाज्यांची नावं सांगतो, त्याला गोष्टी सांगतो, माझ्या आयुष्यातल्या चांगल्या आठवणी सांगतो, त्याच्या वेगवेगळ्या खेळण्यांनी खेळतो. माहितीये, मी मुलासोबत मिळून पीठ मळतो, कपडे पण धुतो. यामुळे माझ्या बायकोला मदतही मिळते आणि मूल सुद्धा आनंदाने मदत करतं. लपाछुपी खेळतो आणि त्याच्यासोबत अनेक असे खेळ खेळतो ज्यामध्ये ते चालेल, फिरेल आणि आपल्या शरीराच्या अवयवांची हालचाल करत राहील. आणि हो, या सगळ्यासोबत मी माझ्या मुलांना दुसऱ्या मुलांबरोबर भरपूर मिसळायला आणि खेळायला देतो. यामुळे सुद्धा त्यांचा विकास चांगला होतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, मुलांना काहीच जबरदस्तीने शिकवू नका. दुसऱ्या मुलांसोबत किंवा इतर माणसांसमोर रडल्यावर किंवा काही बोलल्यावर त्यांना लाजवू नका. यामुळे त्यांचे धाडस आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो. त्यांना सुरक्षित आणि चांगले वातावरण देणे ही आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. बरं, आणि याविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपल्या आशा, ANM, AWW ला अवश्य भेटा.